बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे दिनांक 23 जानेवारी मंगळवार रोजी 1:30च्या सुमारास एका 65 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीने भर दिवसा बाजार दिवशी 10 वर्षीय नातू तसेच सुनेच्या अंगावर कुऱ्हाडीने वार करून हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हत्या करून आरोपीने स्वतःला तामगाव पोलिसांना हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली आहे. मात्र या घटनेत 10 वर्षीय समर्थ याचा जागीच मृत्यू झाला असून सून सौ अश्विनी गणेश गायकी या गंभीर जखमी झाल्या असल्याने त्यांना ताबडतोब रुग्णवाहिकेने सईबाई मोटे रुग्णालयात दाखल केले. मात्र जास्त गंभीर मार लागला असल्यामुळे त्यांचा सुद्धा शेगाव येथे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नारायण गायकी असे आरोपीचे नाव असून घटनास्थळी तामगाव पोलिसांनी ताबडतोब धाव घेतली व DYSP Gawali तसेच मलकापूर येथील पथक सुमारे 5:30च्या दरम्यान घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास DYSP Gawali यांच्या मार्गदर्शनात तामगाव पोलीस करत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.